त्याच्यात आम्ही पेंग्विन आणलंय. सेम टू सेम हा भाऊ आणि बहिणी वाटत आहे. <laughs> कारण की असे पाहिजे तसंच असतं.
लिहायचं ही सवय ॲक्च्युली तुम्ही पण लावायला पाहिजे रोज. आम्ही काय करतो ते.
हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर चला, पनवेलचा प्रवास संपलेला आहे आणि नाशिकच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर जसं की तुम्हाला माहितीच आहे, माझं सासर पण नाशिकच आहे आणि माहेर पण नाशिकच आहे. तर बहिणीकडची सुट्टी जस्ट संपवून मी आता चालली आहे माझ्या माहेरी. म्हणजे तर तुम्ही आतापर्यंत माझे पनवेलचे व्लॉग बघत आला आणि त्याला खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे खरंच मनापासून धन्यवाद. पण आता इथून पुढे माझे 2 ते 3 दिवस चांगले माहेरचे व्लॉग येणार आहेत आणि मी मनसुक्त असा आनंद माहेरचा घेणार आहे. तर त्या आनंदामध्ये प्लीज तुम्हीही सहभागी व्हा आणि हा जो व्लॉग आहे तो एंडपर्यंत नक्की बघा. खूप असा इंटरेस्टिंग आणि खूप छान असा व्लॉग झालेला आहे. तर चला, आता मी पोहोचलेली आहे माझ्या माहेरी आणि माझ्या वहिनीने welcome रांगोळीने इतकं छान आमचं स्वागत केलं. छोटंसं का होईना पण मला खरंच ते मनाला भावलं की तिने welcome रांगोळी काढून आमचं स्वागत केलं. मी ते लगेच शूट करून घेतलं, खरंच मला खूप आवडलं. आणि आता इथून पुढे माहेरचा जे 2-3 दिवस माझे व्लॉग येणार आहे ते प्लीज कंटिन्यू करा आणि प्लीज ह्या व्हिडिओवरती तरी लास्टपर्यंत नक्की राहा. तर सर्व काही फ्रेश वगैरे होऊन आता इथे चालली आहे माझ्या वहिनीची जेवणाची तयारी. तर माहेरी आल्यानंतर तुम्हाला सांगते की तब्बल 9 वर्ष झालेत माझ्या लग्नाला. 9 वर्षानंतर मला माहेरी आल्याचं खरंच फील होतं की मी खरंच माहेरी आली असं. त्याचं कारण असं की माझ्या भावाचं नुकतंच लग्न झालेलं आहे, म्हणजे लग्न होऊन 6-1 महिने झालेले आणि ही त्याची बायको म्हणजे माझी वहिनी. तर हिच्या हातचं आयतं जेवण असं मिळणार आहे आणि माहेरी आल्यानंतर आयतं जेवण मिळण्याचं जे सुख असतं ना ते एक सासूरवाशींलाच माहिती आहे. तर मी शब्दात नाही सांगू शकत आहे की आयतं जेवण मिळणं म्हणजे काय असतं. तर चला, आता छानपैकी मेनू तयार झालेला आहे. माझ्या वहिनीने छानसा स्वयंपाक केलेला आहे. खरंच तिच्या हाताला खूप छान अशी टेस्ट आहे. आणि प्रवास करून ह्या आमच्या बहिणाबाई म्हणजे मोठ्या बहिणाबाई ते त्या थकलेल्या आहे. थकलेल्या म्हणण्यापेक्षा तिला ॲसिडिटीचा खूप त्रास झाला. तर आल्या आल्या माझे हे जे वेळेसमोर दिसतं ते आहे माझे वडील. तर त्यांनी लागले ते डोकं चेपायला. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की मला आई नाही आहे, तर आईचं जे भूमिका असते ते माझे वडील आणि माझा भाऊ हे पूर्णपणे पार पाडत असतात. आणि आता माझी वहिनी आल्यामुळे तर सोने पे सुहागा झालेला. आईची कमी खरंच ह्यावेळेस माहेरी आल्यानंतर तर खरंच जाणवलेली नाही आहे. हे तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये आणि त्याच्या पुढच्या व्लॉगमध्ये आणि त्याच्या पुढच्या व्लॉगमध्ये हे समजणारच आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की मी इतक्या उशिरा मी माहेरी का आली, सुट्ट्या तर ऑलमोस्ट शाळेच्या सगळ्या संपत आल्या, उन्हाळी सुट्टी आपली संपत आलेली आणि मी इतकी उशिरा का माहेरी आली आहे. तर उशिरा वगैरे काही नाही, मी वेळेतच आलेली आहे. पण मी शूट वगैरे सर्व काही घेऊन ठेवलं आणि एडिटिंगला मला थोडासा टाईम मिळत नव्हता, कारण की ह्यावेळेस खरंच माहेर पण मला खूप जगून घ्यायचं होतं. आणि सांगू नाही शकत मी, ती माझी वेगळीच फिलिंग्स होती. त्यामुळे मी सगळं काही कॅप्चर करून ठेवलेलं आहे माझं माहेर पण, आणि ते तुमच्यासोबत मी व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. आणि म्हणूनच म्हणते की यापुढचे माझे जे पण ब्लॉग येणार आहेत ते तुम्ही नक्की कंटिन्यू करा. तर चला आता वहिनीने इथे छानसं जेवण तयार केलेलं आहे आणि मी आता जेवणाचा स्वाद घेत आहे. आणि आईची ह्यावेळेस म्हणजे दरवेळेस माहेरी आल्यानंतर आईची जी कमी जाणवते ना, तर म्हणजे ती माझ्या वहिनीने भरून काढलेली आहे. म्हणजे भाऊ तर नव्हताच जाणवू देत कधी आईची कमी, पण एक लेडीज घरात आल्यानंतर जे घराला घरपण येतं ना ते वहिनीमुळेच आलेलं आहे.
आणि झोपून आणि हिशोब लिहायचा.
हिशोब लिहायचा ही सवय ॲक्च्युली तुम्ही पण लावायला पाहिजे रोज. आम्ही काय करतो, दैनंदिनामध्ये जेवढा पण खर्च झाला असेल ना, 20, 50, 100, 200, 1000, 2000, त्याचा आम्ही कंटिन्युअस एक डायरी बनवली. त्याच्याने आपल्याला काय कळतं की आपला महिनाभराचा खर्च किती होतो, काय होतो. ही एक चांगली सवय ती आम्ही लावल्यामुळं.
हा, शूट शूट मध्ये आले पाहिजे.
दणकन दरवाजा आपट्याचं काम चाललंय तिकडे.
इथं मी लोकांना दोन दोन गोष्टी चांगल्या सांगतोय आणि तुझा रोज ऑप्टोर आहे.
तर चला सर्वांची जेवणं वगैरे झाल्यानंतर आम्ही आलो आहोत टेरेसवर आणि टेरेसवरून ही अशी ट्रेन छान जाताना दिसते. तर माहेरी आल्यानंतर मला एक छोटीशी कविता आठवली आहे, तीच तुमच्यासोबत आता मी शेअर करते. कविता नीट ऐका. माझ्या माहेरची वाट जीवा असे त्याची आस, केव्हा जाईन माहेरी कंठ हे तो हा दाटुनी. माझ्या माहेरच्या अंगणी पडे शीतल चांदणे, मना मिळे ग विसावा तेथे येता क्षणभरी. मला माहेरची ओढ त्यास नसे दुजी तोड, वाटे लावूनिया पंख क्षणी पोचावे माहेरी, क्षणी पोचावे माहेरी. किती छान कविता आहे ना ही, खरंच मनाला भावलेली. आणि ही माझी कविता नसून मला कुठेतरी लिहिलेली आढळली, तीच तुमच्यासोबत आज म्हटलं हाच तो क्षण आहे की ही कविता इथे खरंच सूट होते, म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत ती शेअर करूया. आणि चला आता इथे खूप सारी अशी थंडी वाजते, तर ऐका आता आमची मजा मस्ती.
मला खूप थंडी वाजते, इकडं खूप वारा सुटलाय.
तोंडच दिसत नाही तुझं.
तुम्ही नोटीस नाही करू शकत. हे बघा, जॅकेट घातलंय, पेंग्विन बनून बसली मम्मी माझी. This is a penguin. एक काय दाखवतो तुम्हाला, हे बघा इकडे ना आम्ही ना एक गेम खेळणार आहे, त्याच्यात आम्ही पेंग्विन आणलंय. सेम टू सेम हा भाऊ आणि बहीण वाटत आहे. वाटतंय की नाही?
तर इथे बघा तुम्ही, रात्रीचे वाजले आहेत 12 आणि माहेरी आल्यानंतर रात्रीचे 12 काय आणि दुपारचे झोपेपर्यंतचे 12 काय, काहीही वेळ काळेचं आपल्याला असं भानच राहिलेलं नसतं, हो की नाही? तर होतंच असं की माहेरी आल्यानंतर खरंच असं क्षणभर असं वाटतं की नको, काहीच कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायला नको, मस्त असे जे पण काही दिवस आपण आलेले होते हसत खेळत मजेत असे घालवावे, असंच असं वाटत असतं, हो की नाही? तर इथे आता आमचा गेम वगैरे चालू झालेला आहे आणि पासिंग the ball, passing the पिलोचा game असतो, पण आम्ही इथे घेतलेला आहे पेंग्विन, तर तुम्ही बघू शकता. आणि इथे गाणे वाजवणारा माझा भाऊच आहे आणि तो बघा कसा ब्लँकेटमधून आता बघेल, बघितलं की नाही, तर तोच गाणे वाजवणार आहे आणि बंदही तोच करणार आहे आणि आम्ही मस्तपैकी आमचा असा गेम चालू करणार आहे. तर आता गेममध्ये पहिल्यांदी बघूया कोण हारतंय आणि कोण जिंकतंय. खूप सारी अशी मजा येते मला, खरंच मी न विसरणारे माझे एक क्षण असणार आहेत, त्यामुळे म्हटलं चला व्हिडिओमध्ये आपण कॅच करून ठेवूया. तर इथे तुम्ही बघू शकता की वेदांत हारलेला आहे, फर्स्ट वेदांतच हारलेला आहे. तर आता बघूया त्याला आयान काय म्हणजे ट्रूथ देतोय की डेअर देतोय ते बघूया आपण.
ओके, मी सांगणार. हा, बघा काय. डेअर सांग सांग सांग. काय सांगायचं तुला? काय? 2 मिनिटं थांबशील. जोक जोक नाही गाणं म्हणतो ना. राजा राज गाणं चिंगुनी जगभरी, शिवबा राज नाव गाजली, भरिगत वारगात गाणं आभारावरी, शिवबा राज नाव गाजली.
एवढंच. हा. छत्रपती शिवाजी महाराज.
जय. स्टार्ट करा.
तर मग कसं वाटलं वेदांतचं आपल्या आराध्य महाराष्ट्राच्या आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांनी गाणं म्हटलं, तर तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचं गाणं झाल्यानंतर आमचा जो आहे खेळ तो पुढे कंटिन्यू मस्तपैकी चाललेला आहे. तर कसलं भारी वाटते म्हणून सांगू, अशी छान हवा सुटत होती ना टेरेसवरती, गार गार एकदम, म्हणजे अक्षरशः आम्हाला पांघरून घेऊन बसायची वेळ येत होती नाही का. चला गेम ओव्हर होत आलेला आहे आणि दोन नंदा आणि एक भाऊजाई असा गेम सुरू झालेला आहे. तर बघूया आता कोण हारते. अरे अक्षय हारलेली आहे आणि ती भाऊला मारते की तुम्ही माझ्याकडे आल्यानंतरच का बंद केलेलं आहे.
नाही, असं नाहीये. जीव तर दोघींवर आहे, पण मग जेव्हा नाही नाही, जास्त जीव असं नाही, जीव दोघींवर सारखाच आहे.
थोडस यांच्यावर.
फक्त जेव्हा भांडण होतं तेव्हा थोडी साईड जास्त जाते. बस एवढंच, बाकी काही नाही.
इथे अक्षू ट्रूथ बोलायचं ऑप्शन निवडून फसलेली आहे, कारण तिचे नंदे तिची खेचत आहे. त्यांनी सांगितलंय की तुला दोघी नंदांमधून कोण जास्त आवडतं हे तिला विचारण्यात आलेलं होतं, तर तिने छान उत्तर दिलं. आणि आता गेम पुन्हा चालू झालेला आहे, तो म्हणजे आमच्या दोघी बहिणींमध्ये. तर आता बघूया कोण जिंकतंय कोण हारतंय. मला तर खरं सांगते इतकी मजा आलेली ना, मी खरंच लहानमधून लहान होऊन गेलेले होते असं वाटत होतं मला. तर मी खरंच खूप एक क्षण अगदी मनमोकळे मुरादपणाने जगून घेतलेले. तर आता बघूया कोण जिंकतंय. येस, मी जिंकलेली आहे इथे. ये
हा, सगळेजण एक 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 आपला आपलं
असं काही नसतं वारे वा. तर इथे मी जिंकलेली आहे आणि दीदी हारून खूप पस्तावा करते, कारण की एकानेच कोणीतरी प्रश्न विचारायचा असतो किंवा टूट किंवा डेअर करायचं असतं, पण इथे सर्वजण तिला प्रश्न विचारून विचारून अगदी भंडावून सोडत होते आणि तिला थंडीने बिचारी एकदम कुडकुडत कुडकुडत होती. मला व्हिडिओ एडिटिंग करताना पण इतकं हसायला येत होतं ना की बस. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आमची रात्र काही संपणारच नाही असं वाटायला लागलेलं आहे. तुम्ही विचार करा की गेम आमचा म्हणजे 12 वाजता सुरू झालेला. तुम्हाला मी दाखवलेलं की 12 वाजता ऑलमोस्ट गेमला आमच्या सुरुवात झालेली आहे. तर गेम संपता संपता विचार करा किती वाजले असतील. माझ्या अंदाजे 2-2.5 तर झालेलेच होते. आणि त्यानंतरही आम्ही खूप वेळ अशा गप्पा करत बसलो होतो. नंतर गाण्यांच्या भेंड्या काय, नाचणं काय, खूप सारं. म्हणजे मी तर माहेरपण ह्यावेळेस खरंच म्हणजे खरंच मनापासून माहेरपणाचा आनंद घेतला. तर कसा वाटला माझा ब्लॉग मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करायला खरंच विसरू नका. आणि तुम्ही पण तुमच्या माहेरी गेल्यानंतर काय करता, कसं आहे तुमचं माहेर वगैरे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. रात्र तर काही एंड होणार नाही आमची असं वाटतंय आम्हाला, पण माझा ब्लॉग तर मी इथेच एंड करते. आपण पुन्हा भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth आणि बाय.